नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep youtube channel तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपली जी सिरीज सुरू आहे ते पाचशे प्रश्न घेणार आहे, पूर्ण घेणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. एखादा अर्धा लेक्चर जर नाही झालं तरी पण येणार आहे, डेली म्हणून नाही, पण आपण एक दिवस गॅप पाडला तरी पण लेक्चर कंटिन्यू येतील म्हणजे येतील. फक्त तुम्ही व्हिडिओ काय करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे मला पण लेक्चर घ्यायला एक ऊर्जा भेटणार आहे. ओके, चला लेक्चर फोर आहे आजचा आपलं, बघू काय काय प्रश्न आहे. महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा, महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग. हा लक्षात असू द्या. सध्याचा कोणता आहे? सध्याला छत्रपती संभाजीनगर आहे. सध्याला कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर. आधुनिक भारताचे निर्माते कोण? राजाराम मोहन रॉय, सगळ्यांचा पाठ असणार. राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती असतात, जे सध्याला आहे ते उपराष्ट्रपती. भारतामध्ये नवीन फौजदारी कायदे आले होते, कोणत्या तारखेपासून लागू झाले? एक जुलै. केव्हा लागू झाले तर एक जुलैला. त्यानंतर संजीव खन्ना सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहे? एक्कावन्नवे. संजीव खन्ना सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश तर एक्कावन्नवे. विम्बल्डन हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विम्बल्डन हे नाव टेनिस या खेळाशी संबंधित आहे. कशा संदर्भात आहे तर टेनिस याच्याशी. पंचायत समितीचे सचिव कोण असतात? गटविकास अधिकारी असतात. पंचायत समितीचे सचिव कोण आहे तर गटविकास अधिकारी. त्याचप्रमाणे ब्राह्मो समाजाचे संस्थापक सगळ्यांना माहिती आहे, राजाराम मोहन रॉय. ब्राह्मो समाज आणि तैनाती फौजेची स्थापना कोणी केली होती? लॉर्ड वेलस्ली यांनी केली होती. ओके, चला रिव्हिजन बघा. महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. आधुनिक भारताचे निर्माते कोण आहे? राजाराम मोहन रॉय. राज्यसभेचे अध्यक्ष कोण आहे? उपराष्ट्रपती. भारतात नवीन फौजदारी कायदे केव्हा लागू झाले? एक जुलैला. संजीव खन्ना सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश? तर एक्कावन्नवे. त्यानंतर विम्बल्डन ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? तर टेनिसशी संदर्भात आहे. पंचायत समितीचे सचिव कोण असतात? गट विकास अधिकारी. ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण आहे? राजाराम मोहन रॉय. ब्राह्मो समाजाची स्थापना केव्हा केली? अठराशे अठ्ठावीस ला. आणि तैनाती फौजेची स्थापना लॉर्ड वेलस्ली. ओके, चलो नेक्स्ट बघा. ठाणे जिल्ह्यातून पालघरची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? दोन हजार चौदाला. ठाणे जिल्ह्यामधून पालघर केव्हा वेगळा झाला? दोन हजार चौदाला. कोणती नदी जी वैतरणा नदीची उपनदी? तर सूर्या नावाची. कोणती? तर सूर्या नदी वैतरणाची उपनदी आहे. अर्नाळा सागरी किल्ला, बघा इथं कन्फ्युज होता. अर्नाळा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर पालघर जिल्ह्यामध्ये. अर्नाळा सागरी किल्ला पालघर जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्रात पंचायत राज केव्हा सुरू झाले? तर महाराष्ट्रात पंचायत राज एक मे एकोणावीसशे बासष्ट रोजी सुरू झालेले आहे. महत्वाचा प्रश्न पाठ करून ठेवा. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज केव्हा? तर एक मे एकोणावीसशे बासष्ट. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? गोपाळ गणेश आगरकर.
सुधारक कोणी सुरू केलं तर गोपाळ गणेश आगरकर. जागतिक योग दिन केव्हा असतो रे? तर एकवीस जूनला असतो. जागतिक योग दिन केव्हा असतो तर एकवीस जूनला. अग्निपंख हे कोणाचं आत्मचरित्र आहे? अग्निपंख doctor A P J Abdul Kalam यांचं आत्मचरित्र आहे. कोणतं तर अग्निपंख. त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती? आगरतळा. बघा त्रिपुरा राज्याची राजधानी कोणती तर आगरतळा. मेळघाट डोंगर रांगांमध्ये कोणती आदिवासी जमात आहे? मेळघाटमध्ये कोरकू ही आदिवासी जमात आढळते. कुठं? तर मेळघाट डोंगर रांगांमध्ये. आणि अर्थशास्त्राचे जनक कोण आहे तर ॲडम स्मिथ आहे. अर्थशास्त्राचे जनक कोण आहे तर ॲडम स्मिथ. बघा एकदा, ठाणे जिल्ह्यातून पालघर केव्हा वेगळा झाला? दोन हजार चौदाला. कोणती नदी वैतरणाची उपनदी आहे? सूर्या. अर्नाळा हा सागरी किल्ला पालघर. महाराष्ट्रामध्ये पंचायत राज केव्हा सुरू झालं? एक मे एकोणीसशे बासष्ट. सुधारक हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? गोपाळ गणेश आगरकर. जागतिक योग दिन केव्हा असतो? एकवीस जून. अग्निपंख हे कोणाचं आत्मचरित्र आहे? Doctor A P J Abdul Kalam. Tripura राज्याची राजधानी कोणती तर आगरतळा. त्यानंतर मेळघाट डोंगर रांगांमध्ये कोणती आदिवासी जमात आढळते? कोरकू. आणि अर्थशास्त्राचे जनक कोण आहे? ॲडम स्मिथ आहे. ओके, ही आपली पी वाय क्यू बॅच आहे. अशीच एक आपली पाच हजार वन लायनरची पण बॅच आहे, पण सध्याला पी वाय क्यू करा. पी वाय क्यूने खूप फायदा होतो. फक्त नव्याण्णव रुपयाला आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची त्यांनी मला या नंबरवर मेसेज करा. ओके, कारण शेवटच्या जो आपला कालावधी असतो त्या कालावधीमध्ये पी वाय क्यू केलेच पाहिजे, तरच रिझल्ट येतो. पी वाय क्यू करत नसाल तर रिझल्ट येणार नाही, भरतीचा विषय सोडून द्या. ओके, चलो नेक्स्ट. बघा, भारतातला पहिला सहकारी म्हणलेले आहे, पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या ठिकाणी सुरू झाला? प्रवरानगर. भारतातला पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या ठिकाणी? तर प्रवरानगर. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये? चंद्रपूरला आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठे? तर चंद्रपूर. नावाशेवा येथील पंडित नेहरू बंदरामुळे कोणत्या बंदरावरील ताण कमी झालेला आहे? तर बघा मुंबईमुळे. बघा काय तर नावाशेवा या ठिकाणी बंदर बांधलं, त्याला पंडित नेहरू यांचं नाव दिलेलं आहे, त्याच्यामुळे मुंबईचा ताण काय झाला तर कमी झाला. ओके, चलो. निरोगी व्यक्तीच्या शरीराचं तापमान साधारणपणे किती असणार आहे? तर सदोतीस अंश सेल्सिअस असणार आहे निरोगी व्यक्तीच्या शरीराचं तापमान. ओके, एडिस इजिप्ती डासाशी मादी चावल्याने कोणता आजार होऊ शकतो? तर डेंग्यू होतो. एडिस इजिप्ती जर ही मा ही जर मादी चावली तर कोणता रोग होणार आहे? डेंग्यू होणार आहे. महाराष्ट्रातले प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण? वि स खांडेकर महाराष्ट्राचे प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहे. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर.
महाराष्ट्राच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोणाची निवड झाली? तर सुजाता सैनिक सैन्याल यांची निवड झाली. बघा महाराष्ट्राच्या कोण आहे? प्रथम महिला मुख्य सचिव आहे त्या. आणि कंधार येथील भुईकोट किल्ला हा कोणत्या काळातील आहे? राष्ट्रकूट कालीन, राष्ट्रकूट कालीन. बघा कंधार येथील भुईकोट किल्ला कोणत्या काळातला आहे? तर राष्ट्रकूटकालीन आहे. आणि शेवटचा सहस्रकुंड धबधबा हा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नांदेड जिल्ह्यामध्ये. सहस्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नांदेड. बघा एकदा परत रिव्हिजन घेऊ आपण. पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर, ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर, नावाशेवा येथील पंडित नेहरू बंधारामुळे कोणत्या बंधारावरील ताण कमी झाला? तर मुंबई. निरोगी व्यक्तीच्या शरीराचं तापमान किती असतं? सदोतीस अंश सेल्सिअस. एडिस इजिप्ती डासाची मादी चावल्याने कोणता आजार होतो? तर डेंग्यू. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रथम ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोण आहे? व्ही स खांडेकर. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर. महाराष्ट्राच्या प्रथम महिला मुख्य सचिव कोण होत्या? सुजाता सैन्याल. आणि कंधार येथील भुईकोट किल्ला कोणत्या काळातील आहे? तर राष्ट्रकूटकालीन. आणि सहस्रकुंड धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर नांदेड ह्या जिल्ह्यामध्ये. ओके, अशा प्रकारे आजच्या आपले तीस प्रश्न पूर्ण झाले. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच आपण पुढील लेक्चरला एक नवीन व्हिडिओ सोबत आपण भेटूया. चला आजचं लेक्चर आपण इथंच थांबवतोय. सर्वांनी काळजी घ्या, अभ्यास करा. धन्यवाद.